हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास महालय पर्वासंबंधी महत्वाची माहिती देणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, महालय पर्व अर्थात पितृपक्ष भाद्रपद कृष्ण पक्ष सोमवार दिनांक आठ ते सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तब्बल पंधरा दिवस असणार आहे. तेव्हा या व्हिडिओमध्ये आपण आपले पितर आणि पितृपक्षाचे काय नियम आहेत ते आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आपले वडील जिवंत असता पितृपक्षाचा कोणताही नियम आपल्याला लागू होणार नाही, पण या आपल्या घरच्या श्राद्धक्रम श्राद्धकर्म विधी आपण भाग घेऊ शकता. भाग घ्यायचा आहे आपल्याला, कुटुंब एकत्र म्हटल्यानंतर. या पर्वकाळात आपली नखे, केस, वृक्ष इत्यादी कापू नका. ब्रह्मचार्यांचे तंतोतंत पालन करा मित्रांनो. घरामध्ये वाद भांडणे करू नका, शांतता राखा. शुभमंगल कार्य वर्ज्य करा मित्रांनो. नवीन वस्तू, वस्त्रालंकार खरेदी करू नका. आपले वडील मृत असतील आणि आपले भाऊ वेगळे राहत असतील तर प्रत्येकाने आपल्या वडिलांचे तिथी श्राद्ध कर्म वेगवेगळे करावे किंवा सर्व भावांनी मोठ्या भावाच्या घरी एकत्र येऊन खर्च सर्वांनी वाटून घ्यावा. आपल्या घरी विवाह संपन्न झाला असेल तर वर्ष पूर्ण झाल्याशिवाय आपल्याला श्राद्धकर्म करता येणार नाही. निदान शक संवत्सर वा आयन बदल होणे तरी अपेक्षित आहे. आपल्या जावयाला त्यांच्या परिवारासह श्राद्धकर्म दिवशी बोलवा, त्यांचा योग्य तो मान सन्मान करा मित्रांनो. मित्रांनो, याप्रमाणे आपण जे काही थोडक्यात मी नियम सांगितले त्या नियमांचे पालन करा. द्या पितरांना सद्गती आणि साधा आपली प्रगती मित्रांनो. हेच माझे घोषवाक्य या पितृपक्षातले आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पितर आपले पितर आणि नियमासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताने सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवाराशी शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.